नमस्कार मित्रांनो, माझे नाव सिद्धी दिलीप कोरे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिग्रस, तालुका पालम, जिल्हा परभणी आणि केंद्र फरकंडा. आज मी तुमच्यासमोर एक एकांकिका सादर करीत आहे. माझ्या सगळ्या पिकाची नासाडी झाली. आता आम्ही खायचं काय, जगणार कसं? काय झालं सुनीता काकू, खूप नाराज दिसताय तुम्ही. हं. सगळ्या पिकाची नासाडी झाली हो बा मास्तरीनबाई आमच्या. सगळं सगळं वाया गेलं, सोयाबीन सगळं आमचं. अगं बाई, खूपच नुकसान झाले तुमचं. हो ना, वाटलं होतं सोयाबीनचे चार पैसे येतील, पोरीसाठी मोठा मोबाईल घेता येईल म्हणून, पण नाही, आता वाटेना झालंय. परवा मास्तर घरी आला होता, म्हणला होता तुमची पोर हुशार आहे, क्लासला बसवत जा तिला. एक पोरीला एक छोटासा मोबाईल घेऊन द्यायची सुद्धा ऐपत नाही आमची. असे असतात शेतकरी. अहो, इकडून तिकडून कर्ज काढून हे पीक उभं केलं होतं, पण काय, पावसानं आमची साथ नाही दिली. निसर्ग कधीच आमची साथ देत नाही. त्यानं धोधो पडून आमचं पीक वाया घालवलं बघा. खरं आहे तुमचं, निसर्ग कधीच शेतकऱ्याला साथ देत नाही, नेहमी त्याच्याकडे पाठफेर करत असतो. नाहीतर काय. मग आता काय करणार तुम्ही? आता आता काय, कर्ज काढणार. हं. आणि कर्ज नाही भेटलं तर मग बाकीच्या की आत्महत्या. काय आत्महत्या? हो, मग काय करणार? दुष्काळामध्ये काही शेतकरी पाणी मिळत नाही, शेतीसाठी पाणी मिळत नाही म्हणून आत्महत्या करतात. पण काही शेतकरी धीर न सोडता इकडून तिकडून कर्ज काढून शेत शेत उभं करतात, त्याचं पीक उभं करतात. आणि मग असं आमच्यासारखं पाऊस पडलं, शेत पीक वाया गेलं तर मग आत्महत्या करतात. आम्ही पण त्यातलेच एक आहोत. बरं ते जाऊ द्या, माझ्या शाळेची वेळ झाली, मी निघते. हो, माझी पण पोरगी घरी वाट बघत असेल, मी पण जाते. आई, ए आई, आलीस ना व? मला माहिती आहे तू कुठं गेली होती, सोयाबीन कापायला गेलतीस ना व? आता सोयाबीन विकणार आणि मला मोठा मोबाईल घेणार. आई, अशी शांत का आहेस ग? आई बोल ना ग काहीतरी. हम्म. अशी शांत काय बरं आई? हां, मला कळालं, रातच्या पावसानं सगळं सोयाबीन वाहून गेलं ना ग. तू काळजी करू नको, मला नाही पाहिजे मोठा मोबाईल, नाही करायचे ग मला ऑनलाईन क्लास. आई फक्त तू रडू नको ना ग आई, प्लीज.
नाही बाळा, तू ऑनलाईन क्लास करायचे. मी र कष्टा कष्ट करून तुला शिकवन, मी रक्ताचं पाणी करून तुला शिकवन, रगत घाम एक करून तुला शिकवन. तू नाही आमच्यासारखं जीवन जगायचं, तू मोठा आधुनिक शेतकरी व्हायचं. आणि आमची जशी पिढी आहे ना तशी तुझी पिढी व्हायला नको म्हणून तू प्रयत्न करायचे. तू आधुनिक शेतकरी व्हायचं. करशील ना हो मग स्वप्न पूर्ण? करश होशील ना हो शेतकरी, आधुनिक शेतकरी? हो आई, होईल मी आधुनिक शेतकरी. तू रडू नको ना हो, मी तुझे स्वप्न पूर्ण करेन. आत्ताच्या ज्या काळा आत्ताच्या पिढीला जो दुष्काळ आहे ना तो माझ्या पिढीला मी दुष्काळ राहू देणार नाही. होईल मी शेतकरी, होईल, करील मी तुझं श स्वप्न पूर्ण. चालेल ना व तुला? आई शांत बस ना आता, रडू नको ना व. बरं आई, ते जाऊ दे, जेवायला काही आहे का? जेवायला जेवायला काही नाही ग. काल रात्रीचा भात आहे बघ, खायचा का तुला भात? आई तू जेवलीस का व? आई मला आता भूक नाही, तू जेवून घे. आणि मग तू जेवून घे, मला आज लवकर झोपायचं आहे ना. आणि मग मी उद्या उठल्यावर आधुनिक शेतकऱ्याचा अभ्यास करणार. तू जेवून घे, मला भूक नाही, मला आता खूप झोप येते ग.